हे जालना जिल्ह्यातील काही शेतकरी बांधव आहेत. हे आपल्या जालना जिल्ह्यात शेतकऱ्यावरती विविध जे प्रसंग आहेत किंवा त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत, त्यापोटी जालना कृषी अधीक्षक कार्यालयाकडून त्यांना समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे आज ते या ठिकाणी कृषी आयुक्तालय पुणे या ठिकाणी त्यांनी धडक दिलेली व एक निवेदन देणार आहेत. त्याकरिता मोठ्या संख्येने घनसावंगी असेल, अंबड असेल आणि जालना असेल या तिन्ही तालुक्यामधून शेतकरी बांधव दाखल झालेले आहेत. जय जवान जय किसान. आपण बघत आहात या ठिकाणी आम्ही जालना जिल्ह्यातील विविध शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी कृषी आयुक्तालय पुणे या ठिकाणी काही शेतकरी बांधव तिन्ही तालुक्यामधून घनसावंगी असेल, अंबड असेल व जालना तालुका असेल या शेतकरी बांधवाच्या विविध प्रश्नासाठी आज कृषी आयुक्तालय पुणे या ठिकाणी काही प्रश्नासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतात हे शेतकरी बांधव आणि समोर आहे कृषी आयुक्तालय कार्यालय. बघू शकता आता हे शेतकरी बांधव नेमके कृषी आयुक्तालय कार्यालयामध्ये जात आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया देखील आपण थोड्या वेळामध्ये घेणार आहोत, बघूया. 20,000 रुपये. आता त्याचबरोबर विरेगाव मंडळ, जालना तालुक्यामध्ये विरेगाव मंडळ यांच्या, हा नेर मंडळ यांचं बसलेले, आता द्राक्षे नेर बसले आणि त्याच्याच बाजूला यांची जमीन येते. तर हे विरेगाव मंडळाचे यांना आतापर्यंत द्राक्ष पिकेपासून वंचित ठेवले 2023चा. दुसरं काय झालं?
रामनगर सर्कल सर पडलं सर.
रामनगर नेर पडलं.
विरेगाव.